नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी खरी घटना सांगणार आहे जी ऐकून तुमच्या अंगावर काटा येणार. पण ही गोष्ट फक्त धक्कादायक नाही, तर प्रत्येक आई-बाबांना, आजी आजोबांना, अगदी मुलांची देखभाल करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जागा करणारी आहे. लहान मुलं म्हणजे आपल्या घरातले गोजिरे देवदूत. ते निरागस असतात, गोड असतात, पण त्यांचं कुतूहल इतकं प्रबळ असतं की ते जगातल्या प्रत्येक गोष्टीला हात लावतात, तोंडात घालतात, शोध घेतात. आपण हसत हसत त्यांच्याकडे बघतो, पण त्याचवेळी हेच कुतूहल त्यांच्या जीवावर बेतू शकतं. आज आपण पाहणार आहोत साडेतीन वर्षांच्या रोहितची खरी घटना. तीन महिने सतत खोकला, श्वास घेण्यास त्रास, औषधं चालू, न्यूमोनिया समजून उपचार, पण खरी गोष्ट समोर आली तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला. रोहितच्या फुफ्फुसात अडकलेला होता एक छोटासा एलईडी बल्ब. मित्रांनो, तुम्ही कल्पना करून बघा, एवढा छोटा बल्ब तीन महिन्यांपासून एका मुलाच्या शरीरात अडकलेला होता आणि कोणाच्या लक्षातच आलं नव्हतं. ही कथा फक्त एका मुलाची नाही, तर प्रत्येक कुटुंबासाठी इशारा आहे. म्हणूनच आपण ही घटना, त्यामागची कारणं, डॉक्टरांचे अनुभव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालकांनी काय काळजी घ्यावी हे सर्व जाणून घेणार आहोत. साडेतीन वर्षांचा रोहित, गोड, खोडकर, खेळकर मुलगा. पण अचानकच त्याला खोकला सुरू झाला. पालकांना वाटलं की हंगामी बदलामुळे सर्दी खोकला झाला असेल. थोडी औषधं दिली, पण खोकला कमी न होता दिवसेंदिवस वाढतच गेला. त्याला श्वास घेण्यास त्रास सुरू झाला, खेळणं कमी झालं. आईने बघितलं की मुलगा नेहमी थकलेला दिसतो आहे, श्वास घेताना शिट्टी वाजवल्यासारखा आवाज येतोय. तेव्हा लगेच त्याला डॉक्टरांकडे नेण्यात आलं. डॉक्टरांनी तपासलं आणि सांगितलं की हा न्यूमोनियाचा केस आहे. अँटीबायोटिक सुरू झाले. पालकांना वाटलं आता बरं होईल, पण आठवड्यानंतरही काही फरक पडला नाही, उलट त्रास अजूनच वाढला. मित्रांनो, त्यानंतर रोहितचा सिटी स्कॅन करण्यात आला आणि डॉक्टरांच्या नजरेस जो रिपोर्ट पडला तो खरोखरच हादरवून टाकणारा होता. रोहितच्या डाव्या ब्रॉन्कसमध्ये म्हणजे श्वसन मार्गात एक धातूचा भाग अडकलेला होता. शेवटी समजलं की हा धातूचा भाग म्हणजे एक एलईडी बल्ब. खेळण्याच्या गाडीतला छोटासा बल्ब खेळताना राहुलच्या तोंडात गेला आणि श्वसन मार्गात अडकून बसला. कोल्हापूरमध्ये ब्रॉन्कोस्कोपी करून बल्ब काढण्याचा प्रयत्न झाला, पण तो फेल झाला. शेवटी राहुलला मुंबईतील जसलोक हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी मिनी थोरॅकोटॉमी म्हणजे चार सेंटीमीटरचा छोटासा कट करून शस्त्रक्रिया केली आणि अखेर तो बल्ब सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आला. मित्रांनो, रोहित तीन महिने जीव धोक्यात घालून राहत होता, पण शेवटी पुन्हा मोकळा श्वास घेऊ लागला. डॉक्टर म्हणाले की ही आमच्या आयुष्यातील सर्वात दुर्मिळ अशी केस होती. बल्ब इतका खोलवर गेला होता की आधुनिक उपचार पद्धती निष्फळ ठरल्या. काळजीपूर्वक नियोजन करूनच आम्ही बल्ब बाहेर काढला. पुढे डॉक्टर म्हणतात की मुलांमध्ये सतत चालणाऱ्या श्वसनाच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नये. सुरुवातीला हा न्यूमोनियासारखा वाटत होता, पण खरं कारण पूर्णपणे वेगळं होतं. योग्य तपासणी केली असती तर लवकर निदान झालं असतं. मुलांनी वस्तू गिळली हे नेहमी पालकांच्या लक्षात येत नाही. वेळेवर डॉक्टरांकडे नेलं तर जीव वाचतो, उशीर घातक ठरतो. मुलांनी वस्तू गिळली आहे हे कसं ओळखाल?
मुलांनी एखादी वस्तू गिळली असेल तर त्याची काही लक्षणं पटकन ओळखता येतात. अचानक जोराजोरात खोकला सुरू होणे, श्वास घेण्यास त्रास होणे, गळ्यात काहीतरी अडकल्यासारखं जाणवणं ही त्यातील काही महत्त्वाची लक्षणं आहेत. याशिवाय मुलाला वारंवार थुंकी गिळता येत नसेल किंवा जास्त थुंकी येत असेल तरीही ते वस्तू आत अडकली असल्याचं लक्षण असू शकतं. काही वेळा रक्त येणं किंवा पोटदुखी होणंही आढळतं. मात्र यातील सर्वात धोकादायक बाब म्हणजे काही वेळा कोणतीही लक्षणं स्पष्टपणे दिसत नाहीत. अशावेळी पालकांना उशिरा कळतं आणि परिस्थिती गंभीर होऊ शकते. त्यामुळे मुलं अचानक चिडचिड करू लागली, जेवण किंवा पाणी पिणं टाळू लागली किंवा त्यांच्या वागण्यात बदल दिसला तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. श्वसनाशी संबंधित समस्या धोकादायक ठरते तेव्हा वस्तू थेट श्वासनलिकेत अडकते. अशावेळी मुलाला श्वास घेता येत नाही, चेहरा निळसर होतो आणि घाबरट स्थिती निर्माण होते. हे अत्यंत आपत्कालीन प्रकरण असतं, कारण काही सेकंदांचा विलंबही जीवावर बेतू शकतो. त्यामुळे मुलामध्ये अशी चिन्ह दिसल्यास त्वरित वैद्यकीय मदत घेणं अत्यावश्यक आहे. निदानासाठी डॉक्टरांकडून एक्स-रे, सीटी स्कॅन किंवा ब्रॉन्कोस्कोपी केली जाऊ शकते. मात्र हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की सर्व वस्तू एक्स-रेमध्ये स्पष्ट दिसतीलच असं नाही. त्यामुळे पालकांनी मुलाने गिळलेल्या वस्तूविषयी शक्य तितकी अचूक माहिती डॉक्टरांना दिल्यास योग्य उपचार करणं सोपं आणि जलद होतं. पालकांसाठी महत्त्वाच्या सूचना. पालकांनी सर्वप्रथम तीन वर्षांखालील मुलांना लहान सहान वस्तूंपासून दूर ठेवणं अत्यावश्यक आहे. नाणी, बटणं, pin, battery, L E D bulb, screw यांसारख्या वस्तू सहज गिळल्या जाऊ शकतात आणि त्यामुळे गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. अशा वस्तू नेहमी मुलांच्या हाताच्या आणि नजरेच्या आवाक्याबाहेर ठेवा. तसंच मुलं खेळत असताना त्यांच्यावर सतत लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जर मुलांना सतत खोकला येत असेल, श्वास घेण्यास त्रास होत असेल किंवा त्यांच्या वागण्यात अचानक बदल दिसत असेल तर वेळ न दवडता त्वरित डॉक्टरांकडे जा. वेळेवर घेतलेली काळजी मुलांचे प्राण वाचवू शकते. मित्रांनो, रोहितच्या आई वडिलांनी तीन महिने भीतीत घालवले. मुलगा रात्री झोपत नसे, श्वास घेताना त्रास होत असे आणि त्यांना समजत नव्हतं की नेमकं कारण काय आहे. आज तुमच्या घरातही मूल असेल तर हा अनुभव लक्षात ठेवा, कारण एक छोटीशी वस्तू तुमच्या मुलासाठी मोठा धोका ठरू शकते. आजची गोष्ट सांगते की वेळेवर निदान झालं तर जीव वाचतो, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे जागरूकता. मुलं ही आपली जबाबदारी आहेत. त्यांच्या निरागस कुतूहलाला सुरक्षित मार्ग देणं हेच आपलं खरं कर्तव्य आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.